नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज देव तुम्हाला म्हणत आहेत की बाळांनो, आता शांत राहा. तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुम्ही निवडलेला मार्ग तुम्हाला आज निवडणार असणाऱ्या नंबरमध्ये प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानाचे उत्तर आज तुम्हाला या संदेशात मिळत आहे. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. तुमचं स्वामींवरचं प्रेम आणि विश्वास दृढ करण्यासाठी हा संदेश तुमच्याकडे आला आहे. तुम्ही जर स्वामींवर प्रेम करत असाल आणि स्वामींचे प्रिय भक्त असाल तर तुम्ही स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा. देव म्हणतात की जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधांचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखं काहीच घडत नाही, तेव्हा तुम्ही हार मानू नका. कारण हीच खरी वेळ असते तुमची परीक्षा देण्याची आणि तुमचे धैर्य वाढवण्याची. कारण स्वामी तुम्हाला प्रत्येक वेळी धैर्य देण्यासाठी तुमच्या पुढे येतात. तुम्हाला हे चिन्ह मिळत आहे, ते तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि शेवटच्या टप्प्यात आहात. तुमच्या समोर येणारी आव्हाने ही तुमच्या आशेची चिन्हे नसून, तुमच्या अपयशाची चिन्हे नसून तुमच्या प्रगतीचा पुरावा आहे. कारण ही चिन्ह तुम्हाला आज दिसत आहेत म्हणजे तुम्ही वाईट गोष्टीतून आणि वाईट दिवसातून बाहेर आहात. तुम्हाला आता घाबरून मागे हटण्याची गरज नाही, कारण जर तुम्ही न हटता येणाऱ्या परिस्थितीला सामोरे गेलात तर तुम्ही शत्रूवर आनंद मिळवाल. तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयशी करण्यासाठी आणि तुम्हाला हरवण्यासाठी आलेली आहे. पण तुम्ही यामध्ये दुःखी होऊ नका, कारण देव तुमच्यामध्ये आनंद आणि प्रेम भरत आहे. तर तुम्हाला त्याचा विचार मोडून सर्व काही स्वामींवर सोपवून आहे त्या अडचणीतून मार्ग काढायचा आहे. फक्त घाबरून त्या अडचणीमध्ये तुम्ही गुंतून राहू नका. बाकी सर्व देवावर सोपवा. विजय तुमचाच आहे आणि देव तुमच्या विजयाची वाट पाहत आहे. सहमत असाल तर होय स्वामी, मी सहमत आहे, तुम्ही माझ्यासोबत राहा अशी कमेंट करा आणि तुमचे प्रयत्न स्वामींच्या चरणी सोपवून तुम्ही कार्य करत राहा. स्वामी नेहमी तुमच्यासोबत राहतील. तुमचा देव तुमचा आनंद आणि उत्साह वाढवणारा देव आहे, जो तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही आणि संकटांना कधीही तुमच्याजवळ येऊ देणार नाही. हा विश्वास दृढ धरा आणि कार्य करत राहा. जेव्हा तुम्ही सहज सर्व काही विसरून जाल आणि प्रत्येकाने केलेल्या चुकीला माफ करत पुढे जाल, तेव्हा तुम्ही प्रत्येक संधी हातामध्ये घ्याल.
जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट गमावाल, त्याच्यामुळे तुमचं परिवार, तुमचे जीवन संकटात जातं. पण ज्याला अजून गोंधळात टाकणारी तुमची लवचिकता, तुमचा प्रेमळ स्वभाव ही त्या वाईट प्रसंगी तुम्हाला भक्कम बनवते. तुम्ही देवाच्या योजनेवर भरवसा ठेवत राहिलात तर तुम्हाला प्रत्येक परिस्थितीमध्ये तोंड देण्याचे सामर्थ्य देव तुम्हाला दोन्ही हाताने पुढे करून देणार आहेत. फक्त स्वामींकडे चालत राहा. स्वामी तुमच्याकडे नक्कीच दहा पावले चालून जातील. फक्त तुम्ही त्यांच्याकडे एक पाऊल टाकून पहा. तुमचा संघर्ष आणि स्वामींवर असणारा अतूट विश्वास हाच तुमच्यासाठी स्वामींकडे नेणारा मोठा मार्ग ठरेल. तुमच्याकडे येणारे आव्हान देवाला स्वीकारायला सांगा, कारण देव तुमचे आव्हाने स्वीकारतात आणि त्याचे चमत्कारिक बदल घडवून तुम्हाला देतात. तुमच्यासाठी असे काहीतरी करत असतील की तुमचा परिवार आनंदी होईल आणि म्हणूनच आव्हानांना न घाबरता प्रत्येक आव्हानाला सामोरे जा. यश तुमचंच असेल. देव घोषित करतात की प्रत्येक प्रसंगी तुमच्या पुढे जाणारा व्यक्ती हा वाईटच असेल असं नाही, तर प्रत्येकजण त्याच्या पद्धतीने बरोबरच असतो. फक्त आपले विचार बदलणे हेही आपल्यासाठी गरजेचे आहे. जेव्हा समोरचे सर्वच व्यक्ती आपल्याला चुकीचे वाटायला लागतात तेव्हा आपण समजायला हवे की जग चुकीचे कसे असू शकेल, कारण आपले हे निर्णय कधीतरी आणि कुठेतरी चुकत असतात हे आपण स्वीकारायला हवं. विश्वास असल्यास होय स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि स्वामींच्या भक्तीमध्ये येण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्वामींचे दोन शब्द तुमच्यासाठी प्रेरणा देणारे ठेवतील. लक्षात ठेवा, देव तुमच्या सर्वात मोठ्या विजयासाठी एक योग्य स्तर तयार करत आहे. तुमचे अडथळे तुम्हाला परत कधीच भेटणार नाहीत आणि अडथळे तुम्हाला कधीच गुंतवणार नाहीत. तुमची निराशा देव कधीच होऊ देणार नाही. फक्त देवाच्या भेटीची आस तुमच्या मनामध्ये असून कार्य करत राहा. तुमचा विश्वास मजबूत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणूनच तो तुम्हाला दूर फेकण्याचा आणि तुमच्या ध्येयापासून दूर नेण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा तुमची ढाल आणि तुमचे मन भक्कम बनवा. तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहत आहे आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचवण्यासाठी देव मार्गदर्शनही करत आहे. तेव्हा घाबरू नका. सर्वात चांगले बनण्याचा प्रयत्न करत कधीही आपले जीवन व्यस्त करू नका, कारण या जगामध्ये कोणीही असा भरभरून चांगला व्यक्ती घडला नाही आणि प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही वाईट प्रसंग हे आलेलेच आहेत. तेव्हा देवाच्या योजनेवर विश्वास ठेवून चालत राहा.
योग्य काय अयोग्य काय हे देव पाहतच आहे आणि तुमचे कर्म जर योग्यच असतील तर देव तुम्हाला नक्कीच योग्य फळ देणार आहे. फक्त देवाने सांगितलेला मार्ग स्वीकारा आणि त्या पावलावर पाऊल ठेवून जीवन व्यतीत करत राहा. बाकी सर्व देव पाहत आहे. जीवनात तुमच्यासमोर कितीही आव्हान आली, कितीही संकटे आली तर मागे थळू नका, कारण येणारा प्रत्येक अडथळा हा तुम्हाला काहीतरी शिकवतो आणि जीवनात येणारी प्रत्येक चुकीची व्यक्ती तुम्हाला जीवन जगताना काही ना काहीतरी धडा नक्कीच देऊन जाते. त्यामुळे रस्ता कठीण असताना धीर सोडू नका. त्याऐवजी प्रत्येक पावलावर देव तुमच्या पाठीशी आहे याची खात्री ठेवून पुढे जात राहा. तुम्ही ज्या परीक्षांना तोंड देत आहात ते तात्पुरते आहेत. येणारा काळ हा नक्कीच तुमचा गौरवशाली आणि कायम आनंद देणारा असेल हेही स्वीकार करा, कारण प्रत्येक सुखाच्या मागून दुःख आणि दुःखाच्या मागून सुख हे येणारच आहे. तेव्हा लक्षात ठेवा, जर तुम्ही आश्चर्यकारक गोष्टीच्या उंबरठ्यावर नसता तर शत्रू इतका कठोरपणे लढला नसता. जर तुम्ही दृढ आणि दृढ मनाने कार्य केलेच नसते तर तुमच्या जीवनात स्वामी आणि स्वामींचे नामस्मरण यांचे महत्त्व तुम्हाला समजलेच नसते. कारण स्वामींचे मार्गदर्शन तुम्हाला मिळत आहे म्हणजे तुम्ही तितके भविष्य घडवत आहात आणि स्वामी तुम्हाला त्यासाठी मार्गदर्शनही करत आहे, हे कधीही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.